सरकारचं करायचं काय? या गद्दार सरकारचं करायचं काय? माफी माग, माफी माग, नीलम गोऱ्हे माफी माग, माफी माग, माफी माग, नीलम गोऱ्हे माफी माग. नीलम गोरेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. गद्दारांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नीलम गोरेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयश्रीताई शेळके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खाली मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे मुर्दाबाद. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. या गद्दारांचं करायचं काय? खाली मुर्दाबाद. या गद्दारांचं करायचं काय? खाली मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे हाय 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 हाय. नीलम गोऱ्हे हाय हाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीलम गोऱ्हे मुर्दाबाद. माफी माग, माफी माग. नीलम गोऱ्हे माफी माग, माफी माग, माफी माग. नीलम गोऱ्हे माफी माग, माफी माग, माफी माग. नीलम गोऱ्हे माफी माग.
आज महिलांचा आक्रोश बघायला मिळतोय. का मिळतोय की कुठेतरी या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि आंदोलन कशा संदर्भामध्ये आहे, काय आहे, आपण त्यांच्याकडून थेट या ठिकाणी जाणून घेतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला प्रमुख या ठिकाणी आहेत. अनेक बुलढाणा जिल्ह्यातून विविध पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. कशासाठी आलेले आहेत, काय आलेले आहेत, हे आम्ही तुम्हाला क्षणचित्राच्या माध्यमातून दाखवतो. काय सांगणार ताई, आज हा जे आंदोलन आपण या ठिकाणी करताय?
आज ज्या नीलम गोऱ्हे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मोठं केलं आणि आज पक्षाबद्दल आणि साहेबांबद्दल जी बेताल वक्तव्य ही नीलम गोऱ्हे करते, त्यासाठी आम्ही आज बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं जोडे मारो आंदोलन छेडण्यात आलं. ज्या नीलम गोऱ्हेंनी साहेबांवर आरोप केले की एक पद घ्या आणि दोन मर्सडीज द्या, त्या बाईनं हे मर्सडीजचे पुरावे कोर्टात सादर करावे, अन्यथा नाक घासून साहेबांची माफी मागावी, त्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. जर नाही माफी मागितली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या महाराष्ट्रातल्या शिवसेनेच्या महिला हे आंदोलन छेडू, एवढंच मी आज तुम्हाला सांगेन आणि नीलम गोऱ्हेचा जाहीर निषेध करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर चालणार हा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो गट आहे आणि आज या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत, काय सांगणार?
अतिशय चुकीचं आहे, कृतज्ञपणाचा कळस आहे. ज्या पक्षाने, ज्या संघटनेने तुम्हाला मानसन्मान दिला, पदं दिली, तुमची स्वतंत्र ओळख निर्माण झाली ज्या पक्षामुळे, त्या पक्षावर अशा पर प्रकारचे आरोप करणं आणि तेही बिनबुडाचे आरोप करणं हे अतिशय चुकीचं आहे. निव्वळ प्रसिद्धी मिळवण्यासाठीचं केलेला हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे आणि आता स्वाभिमानाचं जगणं सोडून लाचारी पत्करावी लागली, त्याच्यातनं आलेलं नैराश्य आहे आणि त्या नैराश्यातून अशा प्रकारची वक्तव्य येत आहेत, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. सगळ्या महाराष्ट्राने निषेध केला आहे आणि त्यांना जर खरोखर थोडी जरी लाज वाटत असेल आणि थोडीफार जरी संवेदनशीलता शि शिल्लक असेल तर या वक्तव्याची माफी मा त्यांनी मागितली पाहिजे.
बरं, पुढची भूमिका काय असेल आपली?
सगळ्या महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन सुरू आहे, सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात या सगळ्या वक्तव्याचा निषेध केला आहे. आम्ही त्यांना माफी मागण्यासंदर्भात सगळेजण त्या ठिकाणी सांगतायत. मी आधीच सांगितलं की थोडं वाटत असेल काहीतरी जनाची नाही तर मनाची जरी वाटत असेल तर माफी मागतील, नाही तर अन्यथा आंदोलन त्यांच्या विरोधात तीव्र केलं जाईल.
अच्छा, या ठिकाणी आज आपण जिल्हा प्रमुख आहात महिला आघाडीच्या, या नात्याने जिल्ह्यातील संपूर्ण महिला एकवटलेल्या आहेत, काय सांगणार?
नीलम गोऱ्हेचं करायचं काय? खाली मुंडका वर.
आज आम्ही या ठिकाणी सर्व बुलढाणा जिल्ह्यातील महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि आपल्या आमच्या मार्गदर्शक जयश्रीताई शेळके जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नीलम गोऱ्हेच्या घाणेरड्या आणि नीच अशा वक-, वक्तृत्वामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहे. दोडीमारो आंदोलन हा त्याचा विषय आहे आणि त्या म्हणतायत की दोन मर्सिडीज दिल्यानंतर एक पद दिले जातं, तर त्याचे पुरावे त्यांनी कोर्टामध्ये सादर करावेत, अन्यथा उद्धव साहेबांची त्यांनी पा-, ना-, नाक घासून पा-, माफी मागावी. तर त्यांनी हे केलं नाही तर, अ, संपूर्ण राज्यभर असंच तीव्र स्वरूपाचं आलुंद-, आंदोलन चालत राहील. आणि हा त्यांचा एक म्हणजे ने-, जे ताईंनी सांगितल्याप्रमाणे नैराश्यातून आलेला त्यांचा हा एक हे आहे की त्यांच्याकडे सध्या काही पद वगैरे नाही, त्याच्यामुळे त्या कुठला तरी एक स्टंट करायला बघतायत आणि हा स्टंट आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, एवढी मी खात्रीशीर या ठिकाणी जिल्हा प्रमुख या नात्याने सांगते.
मित्रांनो, स्टंटबाजी या ठिकाणी करतायत असं त्यांचं या ठिकाणी बोलणं आलेलं आहे. यांना जोडे मारा आणि चपले मारा आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. सर्व क्षेत्र RB मराठी संवादच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नीलम गोऱ्हेचं.